मित्रांनो, तुळजापूर तालुक्यात पुन्हा एकदा बिबट्या आलेला आहे कसई गावामध्ये परिसरात. तर आपण चाललेलो आहोत कसईमध्ये, सर्व सत्यता तुमच्या समोर मांडणार आहे. चला. नमस्कार बांधवांनो, मी Pankaj Shahane, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. मित्रांनो, आज 3 डिसेंबर 2024 आहे मित्रांनो, आणि तुळजापूर तालुक्यात पुन्हा एकदा बिबट्या आलेला आहे. साधारण 1.5 वर्षापूर्वी बिबट्या आला होता मित्रांनो, आणि हे CCTV footage आपण दिलं होतं. त्यासोबतच फॉरेस्ट विभागाचं स्टेटमेंट आहे, त्यांचे फोटो आहेत. तसेच तुळजापूरमधील काठी, कामठा, सिंदफळ ह्या परिसरामध्ये तुळजापूर शहराच्या जवळ घाटाच्या खाली चंद्रलोक असेल किंवा शिवार गार्डन असेल, ह्या ठिकाणी बिबट्यानं आक्रमण केलं होतं. त्यासोबत अनेक शिकारी करून मित्रांनो बिबट्या जसा आला तसा परत गेला. त्याला कुणीही ट्रॅप केला नाही, त्याला पकडलं नाही. लक्षात घ्या, ही एक आपलं दुर्दैव आहे. आणि त्याचा परिणाम काय झाला लक्षात घ्या की आज कसई भागामध्ये, काल कसई भागामध्ये ST महामंडळाचे अधिकृत वाहन चालक पठाण साहेब, ते जावेद पठाण साहेब, त्यांनीच प्रत्यक्ष बघितलं आणि स्वतः प्रत्यक्ष या ठिकाणी शेतकरी बांधव आहेत, कसई गावाचे माननीय सरपंच साहेब आहेत. नेमकं काय प्रकरण आहे आपण बघूया. तुळजापूर तालुका हा मित्रांनो बिबट्यासाठी परिक्षेत्र आहे, टेरिटरी आहे. हजारो वर्षापासून ह्या परिसरात बिबट्या येतो मित्रांनो, आणि या माणसं आत्ता आलेल्या आहेत, लक्षात घ्या. पण बिबट्याचं हे परिक्षेत्र आहे पूर्वीपासून आणि ह्या परिसरात बिबट्या येतो. पण अनेकांना वाटतं की चेष्टा आहे, बिबट्या कुठे येत असतो का? तर प्रत्यक्ष आपण जाणून घेऊया. आज 3 डिसेंबर, कालची 8:30ची घटना आहे. काय सत्य आहे काय नाही बघूया. प्रत्यक्षदर्शी नागरिक आहेत आणि माझी प्रशासनाला तीव्र विनंती आहे, नागरिकांचे जीव वाचवायचे असतील तर आपण ह्या बिबट्याला ट्रॅप करणं, जसं मगर पकडली तसं ह्या बिबट्याला ट्रॅप करणं गरजेचं आहे. प्रत्यक्षदर्शी नागरिक आहेत. इकडे या, सरपंच साहेब नमस्कार. मित्रांनो, हे सरपंच साहेब आहेत कसईचे. तर तुमचं नाव कृपया सांगा.
माझं नाव मम्माने बालाजी.
मम्माने बालाजी.
हां, माझं आरळी रोडला शेत आहे.
आरळी रोड कुठं आलं हे? ह्याच्या गावाच्या मागं?
गावाच्या मागं.
बरं, मग साधारण किती वाजता?
9, 9:30 वाजले असतील.
रात्रीचे?
हां, एवढा टाइम बघितला नाही मी.
बरं बरं, नेमकं काय झालं सांगा.
असे अफवा उठल्यानंतर मी वडिलांना आणायला गेलो शेताकडे.
वडिलांना आणायला गेलो.
मग याच्या वेळेस काय झालं की बाबा तिथं आमच्या अंबादास कोळींचा बांध आहे मोठा.
अंबादास कोळींचा बांध आहे. हां.
त्या रोडहून खाली उतरताना त्याचं अर्ध दंड दिसलं मला.
बर.
आणि पुन्हा अर्ध खाली होतं म्हणून मी.
बरं, मला एक तुम्हाला थांबवायचं 2 मिनिट. तुम्हाला बिबट्या आणि तरसमधला फरक कळतो की?
बिबट्यामध्ये असा कलर कसा होता माहिती आहे का, ज्याप्रमाणे चट्ट होते त्याच्या अंगावर.
अंगावर चट्टे होते.
पिवळा होता.
पिवळा होतं, बरोबर आहे.
एवढंच बघितलं मी. गाडी फास्ट होती माझी, मी घाबरल्यामुळं गाडी फास्ट घेतली.
तर मित्रांनो, अनेक जण काय म्हणतात, म्हणजे मी तुम्हाला का बरं विचारलं, बिबट्या बघितला प्रत्यक्षदर्शी बघून सुद्धा काय जण काय करतात विनाकारण, बिबट्या नसेल व तरस असेल, बिबट्या नसेल व लांडगा असेल, तर तुम्ही बिबट्या बघितला.
हा, कारण की लांबी जास्त होती त्याची.
लांबी जास्त होती.
अर्ध दंड वर होतं म्हणजे अर्ध किती खाली खोल होतं.
राईट राईट, लंबुकळा होता असं.
हा, लांबका.
हा, मित्रांनो, तरस हा लांब नसतो, लक्षात घ्या. तर हे आहेत प्रत्यक्षदर्शी नागरिक. सरपंच साहेब, तुमचं काय मत आहे?
नाही नाही, बघितलेले ग्रुपला बातमी पडली होती सर.
होय.
आणि सत्य पाहणी करण्यासाठी गावात गेलो मी.
आणि मला एक सांगा की विनाकारण तुम्ही खोटं कशाला बोलताल? तुम्हाला काय प्रसिद्धीची काय हौस आहे का?
माहीतच नव्हतं ते.
ना, प्रसिद्धीची काय हौस आहे सरपंच साहेब?
नाही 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 साहेब.
कोणाला तर काय कसंही गाव आपलं ह्या ठिकाणी अधोरेखित व्हावं असं काय आहे?
तसं
अफवा वगैरे काय आहे?
याच्या अगोदर काही असे अफवा झाली बी नाही आणि अशी घटना घडली बी नाही.
घडली बी नाही, झाली बी नाही. त्यामुळे जी सत्य आहे तुम्ही सांगणार. तर ST महामंडळाचे जावेद पठाण साहेब आहेत, त्यांनी पण इथं सांगितलं की ह्या पंपाच्या समोर आडवा गेलेला त्यांनी बघितला.
सत्य सत्य
हा, अर्ध्या एक तासा दरम्यान त्याने तेवढा प्रवास पार केलेला.
पार केला. मित्रांनो, हे दोन साक्षीदार आहेत, सरपंच साहेब स्वतः आहेत आणि ह्या ठिकाणी बघूया इथे नागरिक पण आहेत. नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. आणि बिबट्या आलेला आहे, तर तुम्ही काय म्हणजे काळजी घेताल, काय नाही परिसरात?
आता सरपंच सांगतायत, तिथले रहिवासी सांगतायत, म्हणजे काय तर तथ्य असायलाच पाहिजे ना त्याच्यात.
होय की.
आणि ह्या परिसरामध्ये थोडं झाडी बी दाट आहे.
हो, ऊस आहे, पाणी आहे.
कमी आहे.
होय.
त्यामुळं शक्यता नाकारता येत नाही.
होय.
रात्री आम्हाला ज्यावेळेस मेसेज आला त्यावेळेस आम्ही सर्व जनतेला मेसेज करून सांगितलं की असं असं वाघ किंवा बिबट्या नावाचा प्राणी आलेला आहे.
वा वा. होय होय.
लोकांनी बाहेर येऊ नये, आपल्या आपल्या घरामध्ये
खरं आहे, सावध राहणं गरजेचं आहे.
सावध राहणं गरजेचं आहे. आणि आम्ही असं पुढे बातमी तुमच्या पाठवलेली आहे किंवा काय असेल ते तुम्ही येऊन चौकशी करून पाहणी करावी अशी आमची विनंती आहे गावकऱ्यांतर्फे.
हो हो. धन्यवाद, धन्यवाद. चालतं चालतं. तर मित्रांनो, कसंही गावात आपण आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी बिबट्या आलेला आहे, हे सत्य आहे, नागरिकांनी मान्य केलेलं आहे, प्रत्यक्षदर्शी नागरिक आहेत. त्यामुळे सर्वांनी तुळजापूर तालुक्याने सर्वांनी हा बिबट्या खाली बोरी धरणापर्यंत जाऊ शकतो, बरोबर आहे. त्यामुळे सर्वांनी सावध राहावा, ही लोकसेवा फाउंडेशनचा प्रयत्न आहे. आणि वन विभागानं तातडीनं आता ट्रॅप लावून ह्यांना ट्रॅप लावणं पण गरजेचं आहे. उगा आला आणि गेला असं नको आहे, कारण लहान लेकरं शिकार होऊ शकतात, माता भगिनी शिकार होऊ शकतात, शेताकडे जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी सजग राहा, सावध राहा. बिबट्या 100% आलेला आहे आणि आपण वन विभागाला कळवलेलं आहे. बघूया पुढच्या ह्या ठिकाणी हालचाल काय होते. शेतामध्ये पाणी द्यायला जाऊ नका, गेलं तर सोबत रेडिओ न्या किंवा असं काहीतरी सोबती न्या सोबत.
लवकरात लवकर जर्मन व्हावी एवढीच इच्छा आहे आमची, बाकी काय नाही.
जेरबंद व्हावा. ओके, धन्यवाद बांधवांनो. ही जनजागृती होती. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. धन्यवाद. आपण कसईच्या चौकात आलेलो आहोत. बाळा, बिबट्या बघितला का?
बघितलंय.
काल रात्री?
हा, शेतात.
शेतामध्ये. तर इकडे कसई पाटी आहे मित्रांनो, कसई गाव. तुम्ही ऐकलं का बिबट्या आलेला? ऐकलंय
केलं पण बघायला नाही.
तुम्ही? ऐकलंय का?
बघितलं नाही, ऐकलं रात्री.
ऐकलं ना? गोंधळ ऐकला होता का? तू तर प्रत्यक्ष बघितलंय.
ऐकलाय.
शेतामध्ये गेलं होतं.
कुत्रे आमची बिबटे माग पाहते.
कुत्रे बिबट्या मग पळालते. चला मित्रांनो, कसईला जाऊया. नेमकं नेमकं मावशी?
ते ड्रायव्हर काय खाली गावात येऊन बोलले ते हो.
ड्रायव्हर सांगितलं?
हा, म्हणजे 9 वाजता, 8:45ला असं 9ला येते गाडी.
होय.
हा, मग लोक सगळी कालवा करायला हो.
पंपाच्या पुढे दिसला होता का?
हा, पंपाच्या पुढे कुठे.
ओके. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत कसईचे माजी सरपंच आणि नेते माननीय विजयजी शिंगाडे साहेब. तर तुमचं काय मत आहे साहेब, जी काल जी ह्या ठिकाणी बिबट्या आला ते सत्य आहे का? काय परिस्थिती आहे आणि तुमचं काय मत आहे ह्याच्यावर?
काल रात्री 9 वाजता काटगाव मुक्कामी बस ही येत असताना इथं पेट्रोल पंपापाशी बिबट्या हा पेट्रोल पंपाकडून कसईकडं गावाकडे जात असताना ST bus driver यांनी पाहिलेला आहे. आणि STतल्या प्रवाशांनी तो बिबट्या पाहिलेला आहे. त्यानंतर ST bus कसई गावामध्ये आल्यानंतर कसई गावातील नागरिकांना त्या ST bus ड्रायव्हरनी बाबा की तुम्ही ह्या बिबट्यापासून सतर्क राहा, हा बिबट्या तुमच्या गावाकडे आलेला आहे.
होय.
आणि त्यानंतर एक तासभरात बालाजी मामाने म्हणून आमच्या गावातील एक युवक शेतकरी आहे, त्याला देखील बिबट्या रात्री 10 वाजता शेताकडे जात असताना दिसलेला आहे.
दिसला.
तसेच आणखी बाबू कुडी म्हणून आहेत, याही शेतकऱ्यांना बिबट्या दिसलेला आहे. त्यामुळं बिबट्याचा वावर हा कसई शिवारात आहे. त्यामुळं यासाठी सन्माननीय रात्री लागलीच आमदार राणादादांना देखील ह्याची कल्पना दिलेली आहे. त्यांनी देखील प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत आणि प्रशासकीय अधिकारी देखील आता कसई गावामध्ये पोहोचलेले आहेत आणि यावर लवकरात लवकर बिबट्याला रेस्क्यू करून पकडण्यात यावा ही कसई ग्रामस्थ व शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत.
बरं, धन्यवाद साहेब, धन्यवाद. आणि हे आहेत मित्रांनो वन विभागाचे कर्मचारी. तुमचं काय मत आहे?
मी वन कर्मचारी अभिमान एकनाथ क्षीरसागर, आपसिंगा. आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून या लोकांनी सांगितल्यामुळं आम्ही चौकशी करत आहोत आणि आमचे अधिकारी बी आलेले आहेत, चौकशी चालू आहे आणि सापडल्यानंतर आम्ही त्याचा बंदोबस्त करू.
मग मग 1.5 वर्षापूर्वी आला होता तेव्हा आपण ट्रॅप लावणं गरजेचं होतं साहेब.
अहो, लावला होता, परंतु एक ठिकाणी नाही थांबल्यामुळं आम्ही त्याला काय पुन्हा पकडण्यास आम्हाला सहकार्य मिळालं नसल्यामुळे.
पण मला सांगा, 1.5 वर्षापूर्वी बिबट्या होता 100% बरोबर आहे?
होता, होता.
होता का नाही?
होता.
अफवा आहे का ही?
आहे, अफवा नाही आहे, होता.
1.5 वर्षापूर्वी होता, त्याचे ठसे सापडले आणि तुमच्या कॅमेऱ्यात सापडलं होतं.
हा, साहेब, झालं होतं आपसिंगाला.
आपसिंगाच्या इथे काहीच झाला होता, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
तर मित्रांनो, ही सत्यता तुम्हाला आपल्यासमोर आणली आपण लोकसेवा फाउंडेशनच्या वतीनं की बिबट्या आलेला आहे. इथले लोकप्रतिनिधी असतील, नागरिक असतील, सरपंच असतील, आजी माजी सर्व पक्षाचे असतील, सर्व नागरिक असतील मित्रांनो, इथून तिथून सर्व तर ग्रामस्थ असतील, सर्वांनी आणि वन विभागाने मान्य केलेलं आहे की कसंही शिवारात आता बिबट्या आलेला आहे. सर्वांनी काय तुमचं म्हणजे जनतेला काय सांगाल?
जनतेला आम्ही आता सतर्कतेचा इशारा देत आहोत आणि आम्हाला निदर्शनास आला तर आमचे अधिकारी आलेले आहेत, यायला लागले.
यायलेत का आता?
चौकशी चालू आहे.
ओके साहेब, खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि मित्रांनो, बिबट्यांपासून सावध राहणं गरजेचं आहे. कसंही शिवारात आणि तुळजापूर तालुक्यात बिबट्या आलेला आहे. या ठिकाणी लोकसेवा फाउंडेशन जनजागृतीचा प्रयत्न यशस्वी झालेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकसेवा फाउंडेशन, तुळजापूर.